नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवरती नवीन एका महत्त्वाच्या माहितीसह सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात एक नवीनच अपडेट आलेला आहे. तो eKYC संदर्भातला अपडेट आहे. म्हणजे 2 महिन्याची जी मुदतवाढ दिली होती eKYC करण्यासाठी पात्र महिलांसाठी, तर ती आता मुदत 18 नोव्हेंबरला पूर्ण झालेली होती. आता ती म्हणजे आणखीन मुदतवाढ देण्यात आलेली आहे. 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि ते कुणाकुणासाठी वाढवलेले आहेत त्याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्यापूर्वी प्रत्येकांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असणाऱ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळते व्हिडिओ सबस्क्राईब केल्याने. तर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला नक्की लाईक करा. हा महत्त्वाचा माहितीचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त ताईंना शेअर करा, जेणे की सर्व आणखीन कोणाकोणाचे eKYC संदर्भातल्या अडचणी आहेत त्या पूर्ण करतील आणि कशी eKYC करायचं आहे आणि कोण कोणी जर पती नसेल किंवा महिला, पात्र महिला जर घटस्फोटित असेल किंवा विधवा असेल किंवा एखादी अविवाहित मुलगी आहे आणि तिचे वडील नसतील तर त्या ठिकाणी आपल्याला आई वडील अविवाहित मुलीसाठी आधार कार्ड कोणाचा घ्यायचा वडिलांच्या जागी, आणि विवाहित असून सुद्धा विधवा किंवा परित्यक्ता म्हणजे घटस्फोटित जर महिला असेल, घटस्फोटित महिला असेल तर आणि विधवा महिला असेल तर त्यांच्यासाठी कुठला आधार कार्ड घ्यायचं, कोणाचा आधार कार्डामार्फत करायचं याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि पाहूया काय काय आहे ते माहिती पुढे दिलेली. तर तुम्ही पाहू शकता इथे महाराष्ट्र शासन माझी लाडकी बहीण योजना. तर eKYC प्रक्रिया राज्यात अनेक ठिकाणी आलेली नैसर्गिक आपत्ती व इतर अडचणींमुळे अनेक लाडक्या बहिणींना eKYC पूर्ण करणे शक्य नव्हते, त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. तर काय म्हणजे eKYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर या योजनेचा लाभ अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी पात्र महिलांनी त्वरित eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी आहे, करून घ्यायची आहे. तर ते कोण कोण म्हणजे विधवा, एकल घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांचे वडील ह्यात नाहीत अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करण्यात आलेले आहेत. तर ही अडचण होती सगळ्यात मुख्य अडचण म्हणजे की जी विधवा महिला आहे, एकल महिला आहे, घटस्फोटित आहे आणि ज्या महिलेचे, ज्या मुलीचे वडील नाहीत त्यांच्यासाठी कुणाचं आधार कार्ड घेऊन करायचं आहे eKYC, तर सगळ्यात समस्या होती, सगळ्यात मोठा समस्या होता. तर ती समस्या आता सोडवण्यात आलेली आहे. तर त्या ठिकाणी पाहूया ती ही माहिती सविस्तर. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC मुदतवाढ. माननीय मुख्यमंत्री तर लाडकी बहीण योजनेस eKYC करण्याची अंतिम मुदतवाढ म्हणजे 31 डिसेंबर 2025 असणार आहे. म्हणजे आता आणखीन पुढचा महिन्यापर्यंत असणार आहे, नोव्हेंबर महिना आणि डिसेंबर महिना पूर्ण 31 डिसेंबरपर्यंत ती वाढ करण्यात आलेली आहे. तर तसेच ज्या पात्र महिलांचे वडील किंवा पती ह्यात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांचे स्वतःचे eKYC, ज्या पात्र महिलांचे वडील किंवा पती ह्यात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांचे स्वतःची eKYC करणे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. म्हणजे पूर्वी काय होता, प्रत्येक महिलांची eKYC करत असताना वडिलांचं विवाहित असेल तर नवऱ्याचं आणि अविवाहित असेल तर वडिलांचं आधार कार्ड वापरूनच की eKYC करणं बंधनकारक होतं. आता ती अट शिथिल करून त्या ठिकाणी जर महिला जर विवाहित असूनही घटस्फोट झालेला असेल किंवा विधवा असेल तर त्या ठिकाणी विधवा असेल तर मृत्यू सर्टिफिकेट, नवऱ्याचं मृत्यू सर्टिफिकेट आणि घटस्फोटित असेल तर तो घटस्फोट प्रमाणपत्र जोडायचा आहे. आणि त्यानंतर वडील जर मृत्यू झालेले असेल तर मृत्यू सर्टिफिकेट येथे घ्यायचं आहे. तर या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडितता कायम राहणार आहे. या भगिनींनी अद्याप eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांना विनंती आहे की त्यांनी विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावी. ही सगळ्यात आनंदाची बातमी आहे. ज्या महिलांना अडचण होती, जिथं पतीच नाही किंवा घटस्फोटित झालेला आहे किंवा वडील नाही, अशा महिलांच्या, अशा बहिणींचं अडचण होतं, त्यांची अडचण आता दूर झालेली आहे. तर त्वरित आणखीन कोण कोण जे लाभार्थी महिला आहेत, पात्र महिला आहेत, त्यांची eKYC करणं बाकी आहे, तर त्यांनी त्वरित आता eKYC करून घ्यायला कुठलीही अडचण नाही. तर लवकरात लवकर eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.